मला अभिमान आहे असं सांगितलं आणि त्यामुळे त्यांच्या त्यांनी मला आशीर्वाद दिले आणि माझी सगळी विचारपूस केली पोलीस स्टेशन मध्ये काही त्रास झाला का वगैरे आणि मला भावी वाटचालसाठी शुभेच्छा दिल्या एकूणच तुम्ही जे काय त्यावेळेस ओरडला नाही मला असं वाटत की आमचा निफाड तालुका ही <laughs> कांद्याची पंढरी आणि ज्यावेळी पंतप्रधान इथे येतात त्यावेळी शेतकऱ्यांचा हा मोठा मुद्दा आहे गेल्या काही महिन्यांपासून आणि कांदा विषयावर बोलण्याऐवजी धार्मिक ते निर्माण करण्यासारखे वक्तव्य केले मी पंधरा मिनिटं त्यांचा वेट केला की ते कांदा विषयावर आत्ता तरी बोलते पण ते जाणवत नाही की मला ते बोलतील आणि पर्यायने मला न राहून हे सगळं करावं लागेल त्यांना म्हटलं की तुम्ही कांद्यावर बोलायचं सामान्य शेतकरी म्हणून मी तिथे गेलो होता आणि कोणाचा मी पवार साहेबांच्या नावाने तिथे घोषणा दिल्या नाहीत मी कोणत्याही पक्षाच्या नावाने घोषणा दिल्या नाहीत मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो तुम्ही पवार साहेबांचे हो पवारसाहेबांचा मी कार्यकर्ता आहे मी कार्यरत आहे परंतु मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो जर मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून तिथे असतो तर साहेबांच्या नावाने मी घोषणा दिल्या असत्या परंतु तसं झालं नाही पोलिसांनी काय काय कारवाई झालेली आहे पोलिसांनी त्या दिवशी मला ताब्यात घेतलं माझे फोन वगैरे जमा होते दुसऱ्या दिवशी मला तिथून सोडण्यात आलं माझ्यावर शाप्पर दाखल झाले आणि मला राजीनामा देऊन काल संध्याकाळपर्यंत सोडण्यात आलं ओके okay. okay. दोन मिनटं तिथं असतो मरा करा राजीनामा जामीन ठीक आहे ठीक आहे ओके